मी सभागृहामध्ये मागणी केलेली आहे. वाल्मिक कराड असा विषय नव्हता, तो संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणीही सहभागी असतील त्यातील एकालाही सोडणार नाही असं राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले आहेत. यामध्ये पोलिसांनी SITनं जे काम केलं त्यानुसार कोर्टानं त्याचं काम केलंय. त्यांना कोणत्या गुन्ह्याच्या आधारे मकोका लावला आहे हे मला माहित नाही. कायद्याच्या कचाट्यामध्ये जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील आणि पोलीस यंत्रणा आहे जी SIT नेमलेली आहे ते त्यांचं काम करत आहेत. पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते त्यामध्ये येतील. तिथे नक्की काय झालंय हे मला माहित नाही. कायद्यापुढे कोणीही मोठं नाही असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं आहे.
अखेर मोक्का लावण्यात आलेला आहे अशी माहिती समोर येते. तुम्ही प्रमुख मागणी केलेली होती त्या संदर्भात.
नाही, हे पहा, मी ही सभागृहामध्ये मागणी केलेली आहे. वाल्मिक कराड का अमुक तमुक असा विषय नव्हता तो. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणी सहकार्य म्हणजे सहभागी असतील त्यातल्या एकालाही सोडणार नाही असे राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले आहे. आणि याच्यामध्ये पोलिसांनी SITने जे काय काम केलेलं आहे त्यानुसार जे जे फर्दर आता डेव्हलपमेंट आहे त्याप्रमाणे माननीय कोर्ट जे आहे त्या बाबतीमध्ये ऑर्डर करते. याच्यामध्ये ह्यांनी मागणी केली, त्यांनी मागणी केली किंवा काही याचा विषयच नाही. तोवर आमची SIT म्हणजे आमची म्हणजे राज्य सरकारची जी नेमलेली आहे त्या SITनं या ठिकाणी त्यांचं काम दाखवलंय आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कोणत्या गुन्ह्यात त्यांना घेतलंय, काय घेतलंय हे मला माहिती नाही, परंतु आता ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील.
तुमच्या मार्गदर्शनाखाली देशमुख कुटुंबाने
प्रामुख्याने सगळेजण सापडत आलेत असं म्हणायचं का? प्रामुख्याने सगळेजण सापडत आलेत असं म्हणायचं का? सगळेजण सापडत आलेत असं म्हणायचं का?
सर समोर, सर समोर, सर समोर लुक.
देशमुख
हे पहा, पोलीस यंत्रणा आहे, आम्ही कोणी बोलून तसं काही होत नसते. पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी SIT जी नेमलेली आहे ती SIT प्रभावीपणे काम करते आणि त्यांनी नियमाप्रमाणे जे कडी जोडलेली असेल पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते ते लोक त्याच्यामध्ये येतील. आज तिथे काय घडलंय हे एक्झॅक्ट मला अजून माहिती झालेलं नाही. अजूनही कोर्टाच्या पुढं मला वाटतं अर्ज केलेला आहे SITने, एवढीच माहिती मला कळालेली आहे. पुढं काय झालं हे मला माहीत नाही, परंतु कायद्याच्या पुढे कायद्यापेक्षा कोणीही मोठा नसतो हे मात्र निश्चितपणे सांगतो.
तुम्ही मध्यस्थी केली होती मुख्यमंत्र्यांकडे आणि देशमुख कुटुंबाची भेट घातली होती. पहिल्यांदा SITत बदल झालेला आहे, काल शासन निर्णय जारी झाला आहे.
हे पहा, आता त्याचे ऑलरेडी झालेलं आहे, परत परत ते बोलायला लाव.
दुसरं, आता मोक्का लावलेला आहे. नाही नाही नाही, संजय राऊत आज बोलतात मुख्यमंत्र्यांचे संबंध आहेत. अण्णा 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 अण्णा, एक मिनिट अण्णा.
अण्णा, अण्णा, अण्णा.